म्हणजे त्यांची भांडणं लावतोय काय आज?
बाबा ती मामा खरं सांगा नाही तर आमची म्हातारी बी काहीतरी भांडणं करेल म्हणून. अरे तर बाया नाचायला लागले त्या.
हे मला वाटत नाही ते बाया इथे.
आता काय करावं घ्या मामाला विचार.
मामा बाया नाचले ते का? नाही. एक दोन नाही.
अरे मामानं मागा 20-20 रुपये टाकलं होतं, आता घरी गेल्यावर तीच भांडणं होणार आहे ती.
ए अजिबात होत नाही ती भांडणं.
आता खरं कुठं सांगावं म्हणून मामा तसं म्हणाले तर मुरळ्या नाही त्या का इथं?
नाही त्या, नाही त्या, नाही.
नाही ते का?
हे लगा तू एकटाच म्हणतोय आहे त्या.
विचार बरं नवरदेवाला आता.
हो नवरदेव इथं बाया नाचले ते का? नाही त्या.
अहो एक तर माझ्या बाजूने या, काळजी करू नका, मी आहे तुमच्या बाजूने. तुमचं लगीन झालंय का? करवले लगीन झालंय का तुमचं? नाही का?
इथं बाया नाचले कुठं आहे
इथं मुरळी आहे का नाही? हा, त्यांचं लगीन झालं नाही म्हणून खरं सांगितलंय.
एकच माणूस तुझ्या बाजूने आहे बाबा, एकच माणूस तुझ्या बाजूने आहे.
हा काय काय सगळी बायकासांना भेटते ती, आम्ही दोघंच भेट नाव.
हा काय तर सांगायला लागलाय.
ज्या ज्या आपण आपण कवाच भेट नाही बायकोला.
ज्या ज्या म्हणतोय काय छा छा म्हणतोय.
हा अरे बायकोला नुसता माझा अगोदर वास जरी आला सेंटचा सेंटचा तर बायको नुसती अशी चळ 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 कापती नुसती.
हा तुझी बायको
हा हाय ना? हा
लय पब्लिक सिटी गोळा व्हायली उरका
आता पब्लिक गोळा व्हायला लागलं.
उरका.
मामा तुमचं कसं आहे? सकाळी सांगतो म्हणा. सुशांत
अहो खरं बोला, इथं आता बाया नाचले ते विचारलंय.
हा नाचल्या होत्या नाही नाचल्या त्या.
कुठं आहे त्या?
अहो आता तुला बघून इसकटून गेले त्या, करंट लागले आणि केस झाले तुझी.
बरं असू दे. नितीन वाघे तो म्हणतो इथं बाया नाचले त्या.
अहो अरे बाबा ही ह्यांच्यासारखा मी काय बायकोला भीतू काय?
बर
हे लय बायको माझी तांब्यात, आपला लय आपली बायको ताब्यात.
पेलत काय आपल्या होती का? बरं असू दे, तुझी बायको तुझ्या ताब्यात असू दे.
तुला बघायचंय का?
ए नको दाखवू नको बायकोला
तुला बघायचंय का? हा हा अरे म्हणजे वजन किती आहे माझं बघायचंय का तुला?
म्हणला की हा असं म्हण की
त्या भारत्याला बोलव, तुम्हाला दोघाला दाखवतो.
नेमकं काय करतोय
त्या भारत्याला बोलव, माझं वजन दाखवतो.
भारत?
मी काय ह्या मामाने भीतू काय बायकोला? हे
बायकोच 3 वेळा काढायला लागलाय रे.
अगे कारभारणे आईला कुठे गेली रे शरडाच्या मेळ्यात? लगेच माग सरक, माग सरक.
सर माग चल माग आता.
सुशा आपण सगळ्याला विचारलं लागा, इकडे विचारलं नाही की.
का तिकडे काय विचारत
इथं मुरळी आहेत का नाही?
आता काय सांगावं?
आता दोन नातू समोर, पोरगा समोर, आता माझ्याकडे फिरलं काय मग? सुशांत तुला बघायचं का माझं वजन?
ओ दाखव दाखव.
ए कारभारणे तुझा बाप आहे.
बाहेर कोण आहे? ए फाकड्या, मी भी तुझी आई आहे.
अहो बाबा
आईला उलट चाल मला ती गाई हे म्हणते की तुझी आई आहे.
तुझ्यासारखं.
आईला ती माझी आई आणि मी तिचा बाप, म्हणजे आमचं नातं काय झालं ग?
साडू भावाचं झालं.
आम्ही साडोबा होता रे नालाय का?
मला काय कळतंय म्हणून राहत्यातलं.
तिने मला ओळखलं नसेल रे.
नसाल काय?
हा, माझा वास आला नसेल तिला, नाहीतर मला मला
म्हणजे तुझी बायको तुला ओळखत नाही काय?
हो.
ओळखत नाही काय?
ओळखते ओळखते.
मग कसं काय ओळखत?
ए कारभारने.
कोण आहे बाहेर?
आता का मी तुझा नवरा आहे आता तो म्हण की.
मला म्हणणं होईना का मी तुझा नवरा आहे?
कशाला का बघतोय तू? मारायला लागला बघतोय तू. तुझी बायको.
आयला माझी मी बोलतो का तुला? तू तिचा नवरा आहे का मी आहे?
अरे तू पटकन म्हणत जा की.
नालाय का तिकडे लिंबूनी देऊन हानी.
अरे वाकडा का काट वाकडा असते आता त्याचं.
तिकडे माग सरक. ए कारभारने.
का हो कारभारी?
स्टूल तुला सोड का तू स्टूलला सोड नाही? अगं तुझ्या आईची डाटा डांग मागापासून इथं बाहेर थांबलोय.
किती किती
घरामध्ये घरामध्ये कवड लावून काय करायला लागली?
मी घरामध्ये?
हा. हा, थांबा थांबा, त्या शंकर्याला बोलवा, नाहीतरी गेला बघा तिकडे महाराजाच्या माग. त्याला लय सवय तशी.
त्यामुळे तर त्याला कोण सांगेना, ती त्याच्या ध्यानात येत नाही.
कारभारने.
हा.
अगं तास झालं मी रस्त्यावर थांबलोय, घरात बसून काय करायला लागली?
मी आंघोळ आंघोळ.
हा. हा?
आईला संध्याकाळचं बायको आंघोळ करते काय तुझी?
थांबा थांबा थांबा.
पास पास तांबे.
ही जी काय चूक नाही, ही जी आईला भागवत थिएटरात जन्म दिला असेल हिला.
ए,
अगं तुझ्या आईची वाकळ धुतली बदबदीला अशी नाचून तुझी आई आंघोळ करते काय?
मी अशीच करते आंघोळ.
काय तुझ्या घरात शावर बसवला नव्हता का? अगं इकडे बाहेर थांबलो, नाणीत न्हायला बसली, चटकन बाहेर ये.
कारभारी.
हा, गार भरली म्हणली का कारभारी?
केरभरी.
का कचरा भरी?
दोन्ही.
कारभारी म्हणावं. अगं बायाच जातीनं नवऱ्याला कसं बोलावं?
काय तुझ्या बायको, तुझी बायको ताब्यात आहे, ताब्यात आहे.
आव जाव होय नव बर वाईट का शिळी बाबळीचा पाला वर पाडल्यावनी हाय की रे घरी?
त्याला नवरा बी जोमाचा लागतो.
हा.
हा.
शाळा राखणारा.
शाळेला लागणार मग ती जोमाचा नवरा झाला काय?
अरे म्हणजे प्रपंच होतो रे पैशा पाण्याचा.
असं आहे काय कारभारी? हे मी आयला माझंच बिघडायला लागलं इकडी. अगं बायाच्या जातीनं कसं बोलावं?
कसं?
आव जावं बोलावं नवऱ्याला जरा. का आजकालच्या पिढीत तू पण लागली मोडायला.
कारभारी, तुम्ही बाहेरच थांबा.
आओ. हे मी अजून इकडं गाणेगावच्या माळावरच आहे.
हळूच एक दरवाजा उघडा.
हा.
हळूच एक दरवाजा उघडा.
बर.
साडी निरा करून ठेवली वल्ली तेवढी माझ्यापर्यंत घेऊन या.
हा, असंच झालं पाहिजे रातभर.
अरे माझी बायको नाणीत नायाला बसली, निर्या करून लुगडं ठेवले वळणीवर.
हा. हा.
हळूच एक दरवाजा उघडायचा आणि तुला आणून द्यायची साडी.
हो.
अगं तुझ्या ठिकाणी जर माझ्यासारखी चॅप्टर बाई असली असती,
मग
मी करून घेतली असती. म्हणला की
आई हिला काही एक लगीन होईल आणि मी करून घेतली असती.
नगा असं परत परकरी द्यावं लागतंय ना बाबा. तू इथं बोल बाई, तू इथं बोल, मला नको.
अगं या घाणे गावात न्हायला बसली असती आणि नवऱ्याला लुगडं तिकडे वैरागमध्ये काढायला लावलं असत. हा, तू गप बस, गप बसत जा.
अगं तू भाभी आहेस की, जा की तुझ्या संग.
तू अशीच का बसत?
अरे येड्या, ही बोलती की अजून.
हो.
ही बोलती म्हणून बसलो रे.
तिच्याकडे बाईक दी.
हा.
कारभार ने.
हा.
सुशा.
हो का?
इकडे.
काय झालं? बायको काय म्हणते?
तुला माझं वजन बघायचं आहे काय?
हा, दाखव दाखव.
कारभार ने.
हा.
खाली बस.
अगा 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 अगा.
उठ.
5-50 देवा.
खाली बस.
बसते गेला का?
उठ.
अरे बापरे.
बसली का मामा अशी तुमची बायको? ऐकते का तुमचं?
हे?
खाली बस.
हे ह्याची बायको नाही ताब्यात आहे.
हा का बघून घाल की.
दाब आहे.
ताब्यात आहे का पे? होट. हा, उगा आहे काय दबदबा? नीचे बैठ.
कोणत्या जातीचा आहे?
अजून एक हात, अजून. काय आहे? मग पोकळ लागत होता तेव्हा उकरत होता, आता कसं बायको ना काय चपाती खाल्ली का? आणि मग तू माझी बायको नाही ताब्यात आहे.
असू दे, सगळ्याच थोडं चाकरीत असते. माझं उघड आहे म्हणून काय झालं?
आणि मला म्हणतो
सगळेच नवऱ्याचा मार खाते ती. विचारते आजीला कावा कावा बेलले असं असते. बस की रे खाली. हा, मी काय खोटं बोलतो काय? नाही आहे का नाही? आपण बायकोचा मार खाता का नाही?
तू येतो मला, आमचं काय लग्न झालं नाही, तुझी तू एकटा नाही.
नाही नाही, खरं कुठं सांगावं म्हणत असते ती. कारभार नाही.
हा.
अगं मी शेतामध्ये गेलो, 12 महिन्याचा नांगोर हाणला, घरात बसून काय करायला लागली?
ओ कारभारी.
हो.
बाया माणसाच्या मागे काय एक काम असतं का?
तर आताच भांडी बघून पालत घालून बसले ते आया बाया.
मग काय?
हा, काय काम केलंस ग?
पाणी लावणी भरलं.
घ्या लिहून, पाणी लवणी भरलं बर.
भाकर तुकडा केला.
भाकरन तुकडा.
आमटी चिमटी केली.
आमटीन चिमटी.
एक तर लय मोठं काम केलं.
काय केलं ग?
पत्रान बुरकण.
का तुझ्या तोंडावर हाणायचं होतं काय?
का हो?
अगं पत्रान बुरकांडाचं काय काम होतं? कारभारने, अगं काम एक करते, नाव चार सांगते.
अहो कारभारी, बाया माणसाची बोलण्याची पद्धत आहे.
बाया माणसाची बोलण्याची असली पद्धत असते वय ग?
हा.
मला बाकीचं काय सांगून उछट करणं, मला जेवायला वाढ.
वाढीत नाही.
हा?
नाही वाढत.
वाढ नाही जेवायला?
नाही वाढत.
जेवायला वाढीत नाही का?
अजिबात नाही.
तुला माझी पोती ओळखली काय?
भांडण करू नको, भांडण करू नका तुम्ही, भांडण करू नको.
का रे?
अला का कशाला बायको सांगा भांडण करतो या?
ए,
एक तर लागा लोकाला बायका मिळाला ते रे, राहू दे गप.
तू मला काय कमी समजायला लागलास का?
अरे गप रे.
बायकोला भीतू भीतू काय मी?
नितीन वाघे, तुम्ही काय भांडणं करू नका अहो.
एक तर आमचं अंक राहिलं नाही मार.
हा.
तुम्ही इकडे थांबा.
तुमच्या भांडणे ना पांढरी कोंबडी तांबडा अंड घालायला लागली.
आमच्या भांडणानं.
काळी कोंबडी पांढरा अंड घालायली असं म्हण.
असं.
तांबडी कोंबडी पांढरा अंड घालायली कसं?
कारभारने, ए, तिच्याकडे फोन दे. कारभार नाही जेवायला वाढती का नाही?
ए, वाढ जेवायला.
इकडे येऊन उभा राहा, इकडे येऊन उभा राहा. मध्ये मध्ये बोलू नका, नाहीतर नवरा बायकोच्या भांडणात मला शेजा पाजारी झोडपायची सवय आहे. कारभार नाही तू वाढते का?
हा.
वाढते का नाही जेवायला?
ए, नाही वाढत.
लय माझी पोती वळकली काय?
लय पुस्तक वाचलं काय?
होय रे म्हण. म्हण.
कारभारने तू जेवायला वाढत नाही का?
हा. नाही वाढत.
तू जर मला जेवायला नाही वाढलं, तू जर मला जेवायला नाही वाढलं, तुला का नाही असं मारीन ह्यो, असं मारीन ह्यो, असं मारीन बघ, असं मारीन.
नाही वाढलं. ए, नाही वाढत.
मार मार.
हा.
लोकांची माणसं मारतो. लोकांची माणसं मारतो काय?
मला बस.
तुझी बायको सोडली तिसरी काय आणि दोघाला मारतोय रे.
आयला तुम्ही होता बरं.
हा? तुला आ तू
ही काय करते?
अरे बायको माझी आणि तू मारायला जा तिला.
अरे पण लोकांची माणसं मारतो काय?
आयला तुम्ही होता बरं.
नाही लय लागलं का नाही तुला?
आणि पण ओला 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 करायली मध्ये लय मग लागत होतं काय तुला?
कारभारने तुला जेवायला वाढत का नाही पटकन सांग.
वाढत नाही.
हा? अजून तसंच म्हणते काय रे? अजून तसंच म्हणते काय?
इकडं जा. ए, अरे बायको माझी आहे रे सुशा.
अरे तू का तुला दम द्या येत नाही.
कारभारने तुला वाढत का नाही जेवायला?
कारभारी, देवाची देवपूजा केल्याशिवाय वाढत नाही.
हा. काय?
देवाची देवपूजा केल्याशिवाय वाढत नाही.
आपण लगीन करतानाच बोलणं केलेलं आहे.
काय?
घरातली देवपूजा कधी करणार नाही, पाण्याची घागर कावा आणणार नाही आणि गाईची धार कावा काढणार नाही.
बर. कारभारी, मी जेवायला वाढत नाही देव पूजा केल्याशिवाय.
आओ. तू वाढ ना जेवायला?
नाही वाढत.
तू वाढ ना,
गप रे.
तू वाढ ना जेवायला?
नाही म्हणलं की.
वाढ ना जेवायला?
नाही म्हणलं की.
तुझी मर्जी.
आहे का?
नाही लय बी लबर ताणून लबर ताण.
असाच बायको तुझ्या ताब्यात असू दे. बरं आहे, चालू दे.
अरे लबर बिले ताणून तुटलं की आपल्या हाताला झटका बसतोय. तुला काय सांगायचं?
नाही नाही, हात झटका बसू दे, नाही तर हात मोडू दे, चालू दे.
कारभार नाही देव नेमकं किती आहे ग?
हा. तीन.
हा?
तीन.
तीन कुठलं कुठलं देव आहे इथं?
ए नितीन, तुझ्या बायकोला सांग देवाऱ्याकडे जाऊ नको, देव गोल मारते.
हो. हा बरोबर आहे. देव काल मागे लागलं होतं परटी घेऊन तिच्या.
ह्या तीन देवाची पूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही म्हणते.
अजिबात मी देवाची पूजा करत नाही.
अरे जेवायची
अरे तू जर मला नाही जेवायला वाढलं, मी पण काय गपची बसत नाही.
हा, काय करशील?
ह्या इथं सांगतात माझी बहीण आहे.
ठीक आहे बर.
हा मोऱ्याच्या घरी दिली, पावसा मोऱ्याच्या घरी.
आणि काय करशील बाबा?
तिथं जाईन, दोन घास खाईन आणि येताना इंग्लिश दवाखान्यात येऊन आल्यावर मग तुझा गोपा खेळवीन.
हा बर. मग आम्ही काय का बसतो का?
हा काय करताव?
ए इकडे
ए तुम्ही काय करताव?
बोल.
थांब जरा, हिने काय करते बघू दे मला.
ती गेली आता.
इकडे म्हणले
तिला इकडे बोलव शर्टातनं.
ती तिकडे पडायला जाते, काय करावं आम्ही?
तू काय करती?
होय हे बघ, आम्ही ते लावून चर्चा करतो म्हणले.
हा तेल लावून
चपात्या चपात्या.
तेलच्या करता काय?
हा.
बर.
ती 10-15 खाईन.
हिनं 10-15 खाईल.
मी बी खाईन आणि तुला का नाही येताना तुझा गोपच हा घेतो.
हा. आल्यावर पुन्हा.
हा.
म्हणून प्राण्याने विचार केला.
काय केला बाबा?
बायको संग भांडणं केली आणि बहिणीच्या घरी गेला.
असं.
आणि बहिणीनं जेव्हा आपल्या भावाला बघितलं तेव्हा आपल्या भावाला कशी म्हणती?
हा. आई दादा.
दादा का दादा म्हणलीस ग?
दादा म्हणला दादा.
दादा तर म्हणलीस का?
आहा, दादा म्हणलं बाबा.
बर.
हा.
अग म्हणले ताई, तुझ्या घरात म्हणले स्वयंपाक केला असेल तर जेवायला वाढ बाई.
हे बघ.
हा.
स्वयंपाक समजा झालेला आहे.
झालाय काय?
पण देव पडल्याशिवाय जेवायला वाढत नाही.
तुझ्या बी घरी देवायचं काय?
मी काय हे जे आहे काय वाणी बामण्याचे काय? हा.
अगं तुझ्या बी घरी देवायचं का?
आ, माझ्या घरी जेवायचं म्हणलं तर.
तुझ्या घरी देव किती आहेत ग?
तीन आहेत बाबा, तीन.
तीन?
हा.
अगं तिच्या घरी तीन आणि तिच्याकडे तीन, चोक 12 झालं बाई.
हा.
तीन चोक 12 झालं.
तीन चौक 12.
हा.
देव पूजल्याशी जेवायला वाढत नाही बाबा.
अजिबात देव देव आपल्या ज्यानं पूजन होत नाही म्हणली बाई.
बरं.
म्हणून प्राण्यानं काय केलं म्हणली वाघोबा?
हा. काय केलं?
बायको संग भांडणं केली, बहिणीला थाप मारली आणि आपल्या लेकीच्या घरी गेला म्हणले.
हा. असं.
गेले गेले लेकीनं बापाला बघितलं.
आणि काय म्हणते बाबा?
आई गाबा.
ए.
आई बाबा म्हणले बाबा.
बाबा तर म्हणला.
बाबा म्हणले कधी आला आपलं, कधी आला बाबा?
नाही नाही, गाय आहे का म्हैस आहे यायला?
बापानं सांगितलं, लेक काय म्हणती?
काय म्हणते?
बाबा म्हणले कधी आला?
अरे आताच आला म्हणती.
आताच आला?
हा.
अगं पोरे म्हणले घरामध्ये काय स्वयंपाक केला असेल तर जेवायला वाढ बाई.
जेवायला?
हा.
जेवायला वाढत नाही ती.
का ग?
हा.
स्वयंपाक सगळा तयार असेल.
बरं काय रे बाबा, पण जेवायला वाढीत नाही बाबा म्हणले.
का ग बाई म्हणली?
देव पडल्याशी जेवायला वाढीत नाही.
तुझ्या घरात देव किती आहेत?
500चे बाबा म्हणले.
किती आहेत?
500.
नाही का तुझ्या कधी घराकडे भंगारवाला आला?
आलता की.
कवा?
हा. सासू सासर सुद्धा मोडीला घातलं.
बर.
नवरा सुद्धा राहिला मोडीला घातला बाबा.
सासू सासरे मोडीला घातलं.
नवरा सुद्धा मोडीवर घातला.
आणि देव?
अजिबात धक्का लावला नाही.
ना ना, चांगलं करतेस की हे.
पण आता राहिले नाही. जाऊला गेला 250, मला आली तर 250.
जावला 250 गेलं आणि तुला 250 आलं.
एवढं देव पडला तर जेवायला वाढीत नाही बाबा.
ह्यालाच म्हणायची म्हणली वाघोबा.
बोला.
घरी तीन देवाचा कटाळा केला.
हा.
बहिणीच्या घरी गेलो, 12 होऊन बसलं.
होय की.
आणि तिथनं पोरीच्या घरी आलो तर म्हणले 250 देव नशिबाला आलं.
250 आले.
ह्यालाच म्हणते की वाघोबा, ज्याच्या भ्यानं घेतलं रान तिथं भेटला मुसलमान.
हा. बरं.
म्हणून बाबा या काय देवाची आपल्याला भक्ती होत नाही.
हा. हा.
म्हणून त्या खंडेरायाचं गीत कसं झालं पाहिजे?
कसं पाहिजे?